ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भाजपा उमेदवार नवनीत राणा यांच्याबद्दल अपशब्द, संजय राऊत यांचा इचलकरंजीत निषेध. इचलकरंजी शहर भाजपा महिला आघाडीच्या वतीनं महिलांच्याबद्दल अपशब्द वापरणाऱ्या संजय राऊत यांचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. अध्यक्षस्थानी महिला आघाडी प्रमुख अश्विनी कुबडगे या होत्या.
नुकत्याच होऊ घातलेल्या लोकसभा 2024 निवडणुकीमध्ये अमरावतीतून परत एकदा नीच प्रवृत्तीचा हा जो खासदार आहे, उद्धव ठाकरेचा नेता म्हणणारा, स्वतःला नालायक म्हणणारा संजय राऊत, ह्याची एकदा परत एकदा जीभ घसरलेली आहे. आमच्या विद्यमान खासदार अमरावतीतून त्या पुन्हा एकदा नवनीत राणा खासदारकीसाठी उभं राहिलेल्या आहेत. तर त्यांनी त्यांना नालायक प्रवृत्तीची भाषा, नीच प्रवृत्तीची भाषा वापरलेली आहे की ती बाई नाचे आहे, भुरळ घालणारी आहे. तर मला त्या संजयला एकच सांगायचं आहे की आम्ही माता भगिनी ह्या सुज्ञ आहोत आणि हा महिलेचा सन्मान हा आत्तापर्यंत शिवाजी महाराजांच्या काळापासून ह्या मोदी सरकारपर्यंत महिलेचा सन्मान करण्यात आलेला आहे. मग ती कुठल्या जातीची असो किंवा धर्माची असो किंवा अन्य कोणतीही असो, पण संजयला माझं एकच सांगणं आहे, अमरावतीतून जी निवडणूक होईल किंवा आमच्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून जी निवडणूक होईल त्यावेळेस त्याला योग्य ती त्याची जागा दाखवली जाईल आणि आमच्या तमाम माता भगिनी महायुतीचा जो कोण उमेदवार असेल त्याला मतदान देऊन तुझी लायकी तुझी तुला दाखवून देईल, एवढंच बोलते.
यावेळी महिला सरचिटणीस नीता राजू भोसले, योगिता उमाकांत दाभोळे, माधवी अरुण मुंडे, चिटणीस मधुमती तोरगुळे, सांस्कृतिक विभाग प्रमुख रागिनी पळसुले, मागासवर्गीय महिला मोर्चा शहराध्यक्षा नागुबाई लोंढे तसेच वैशाली डोंगरे, उमाताई जाधव, रुपाली चव्हाण, विजयमाला जाधव, विद्या जाधव यांच्यासह अन्य महिला पदाधिकारी कार्यकर्त्या हजर होत्या. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.